महाराष्ट्र राज्य कृती समिती वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज भीमाशंकर कुमठेकर यांना शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक क्षेत्रातील प्रशासनीय जनसेवेच्या गौरवार्थ सोलापूर विद्यापीठ समोरील केगाव येथील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, माजी विधान परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते जिल्हास्तरीय कृतिशील मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी शिक्षक सोसायटी बाळेचे माजी चेअरमन समाधान घाडगे, जिल्हा अध्यक्ष गुरुनाथ वांजकर, बाळे सोसायटीचे संचालक सुभाष भीमनवरू, दक्षिण सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष शिवराया नेलूर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकरी आदी मान्यवर उपस्थित होते. या कृतिशील मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित कुमठेकर सरांचे संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरणा पाटील, माजी सभापती तथा सचिव गुरुसिद्धमामा मेत्रे, माजी युवा सरपंच तथा सहसचिव अप्पासाहेब मेत्रे, संचालक शरणप्पा बडगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दयानंद घाटे, समस्त प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद तथा मल्लिकार्जुन वसतिगृहाचे अधीक्षक आणि मित्रमंडळींनी आदी अभिनंदन व कौतुक केले आहे.